गुरु गंगागिरी महाराज यांच्या समाधीस्थळावर सरला बेट या ठिकाणी. चला तर जाऊया सरला बेटावरती. या ठिकाणी सद्गुरू गंगागिरी महाराज यांचे परमशिष्य नारायणगिरीजी महाराज यांची सुद्धा या ठिकाणी पवित्र अशी समाधी आहे. ते जवळजवळ 115 वर्ष जगले. वयाच्या 115 वर्षे त्यांनी सुद्धा आपल्या कीर्तनाची सेवा दिली. 115 वर्ष असं कोणीच जगू शकत नाही. त्याच्यामध्ये आध्यात्मिक शक्ती होती. त्यांना साक्षात दत्ताचं दर्शनसुद्धा झालं होतं. आपण या दोन्ही समाधी आता बघूया थोड्याच वेळात. चला तर जाऊया समाधीस्थळावर. चला सगळे.
हां.
ती नारायणगिरी महाराजांची समाधी, गंगागिरी महाराजांचे परमशिष्य श्री नारायणगिरी महाराजांची समाधी. महाराज जवळजवळ 115 वर्ष जगले. त्यांनी 115 वर्ष ते ब्रह्मचारी होते. त्यांनी कीर्तनाची सेवा म्हणजे आजकालचे कीर्तनकार एका कीर्तनाचे 15,000, 25,000, 50,000 इतकं मानधन घेतात. त्यावेळेस नारायणगिरी महाराज कुठल्याही कीर्तनाचं मानधन घेत नव्हते. त्यांनी आपली कीर्तन सेवा, फ्री कीर्तन सेवा केली. कोणाकोणी काही अपेक्षा केली नाही, तुम्ही मला एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या. त्यांनी परमेश्वराची निस्वार्थीपणे सेवा केली. खूप आणि खूप हे महाराज महान होते. आता आपण त्यांच्या गुरूंच्या समाधीकडे जाऊया. सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या समाधीकडे जात आहोत आपण. सद्गुरू गंगागिरीजी महाराज आणि साईनाथ साईबाबा, शिर्डीचे साईबाबा यांची प्रथमतः शिर्डीमध्ये भेट झाली. तेव्हाच गंगागिरी महाराज यांनी साईबाबांची प्रथम ओळख करून दिली. त्याचा पुरावासुद्धा आहे. साईबाबांच्या 5व्या अध्यायामध्ये याची ओळखसुद्धा करून देण्यात आलेली आहे. कधी भेट झाली, समकालीन संत होते, दोन्ही संतांची त्यावेळेस भेट झाली होती. तर आता आपण.